परवाच्या दिवशी होती कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी कशी झाली हे शेवट लोक पहा. सगळ्यात पहिले इटायाचा जुगाड लावला.
ये फंस गया सीएम।
इटायाची चूल मांडली आणि पेटून दिली आणि आपली कोजागिरी 25 लिटर दुधाची होती. रप रप वतलं ना मग दूध गंजात.
पुळ्या फोड्याला लावल्या काही चाकून आणि काही नखाई ना तोंडात.
सगळं दूध दिलं गंजात ओतून आणि इकडे कोजागिरी लागणारं साहित्य लावलं शिलनं. साहित्य बोले तर लय मोठं नार बा, बेकार काम आहे. मला एकच काम दिलं तर खोबरं खिशाचं आणि माझ्या ते खिसले जाय नाही. हे घ्यावं म्हटलं बा माझ्यावरचं, मला जमत नाही. तेवढ्यातच आपल्या अंताभाऊन चहा आणला.
Red Label Natural Care, बनाए आपको अंदर से स्ट्रॉन्ग.
दुधात माल मटेरियल टाकलं आणि मग असं दिसत जाय. असं म्हणजे अजून तालाला मिळेल काहीच नाही. सध्या ते टाकलं, आता फक्त घोटत राहा लागते. त्याच्या अर्ध्या घंट्याबाद बुडबुडे आले आणि सामान डायरेक्ट गायबच झालं तर बा. मग समजलं मला ते की खालीवर खालीवर करू राहिलं. आता बस घोटते जाव, घोटते जाव, घोटते जाव. बाकीच्या गावानं कोजागिरी पेतात, पण आमच्या गावात कोजागिरी पेत नाही, डायरेक्ट खातात आणि ते बी 8 दिवस. कोजागिरी बी अशी तशी नसते, डायरेक्ट पेळाच. बाकी आपण तर घोटते जाव, घोटते जाव, घोटते जाव. मग टाकले कोजागिरीत केसर आणि मग बू रंग बदले कोजागिरी डायरेक्ट. काम एकदम मोसमात होतं ना बा, थोडंसं डोळ्यात धुपट जाय म्हणा, पण जाऊ दे आता, तेवढं चालतेच आहे. बाकी तुम्ही काही विचार करू नका आणि डायरेक्ट फॉलो करून टाका. कोजागिरीचं महत्वाचं काम म्हणजे चांदू मामा. चांदू मामाचा उजीड जे लोक गंजात पडत नाही ते लोक गंजका चुलीच्या खाली घेत नाही भाऊ. अनंत भाऊन हगेच केले नाही. केसरचे एक डबे उरेल होती, ते डबे बी दिले टाकून. शेवटी कोजागिरीला चॉकलेट फ्लेवर असा लुक आला. आपल्या श्रीधर मामाच्या हाताने वाटप झाला. मग भरले डबे आणि झाले का खायजोगते पहा बरं एकदा. अशा प्रकारे आमची कोजागिरी पार पडली. शिवाभाऊ आणि सगळे आमची पब्लिक. आता आपण भेटू डायरेक्ट पुढच्या वर्षी. आम्हाला कोजागिरीला वाजले ते 2:30 आणि सकाळी मला तर आता सोयाबीन सोंगायला जायला लागते बा. आता काय होते काय माहीत भाऊ, जाऊ द्या, पाहून घेऊ आता.
खतम, बाय बाय, टाटा.